Shri Swami Samarth priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. उद्या आहे 21 नोव्हेंबर 2024 गुरुवार. या गुरुवारी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. हा गुरुपुष्यामृत योग हा कधी निर्माण होतो? ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होतो. त्यामुळे उद्या आहे गुरुपुष्य अमृत योग. हा सूर्योदयापासून आहे. त्यामुळे उद्या आपल्याला या दिवशी खास सेवा आणि उपाय आहेत ते करायचे आहेत. या दिवशी ज्या सेवा आणि उपाय आपण करू ते लवकरात लवकर फलित ठरतात आणि ते आपले निश्चितच ज्या इच्छा अपेक्षा आहेत त्या आपल्या नक्कीच पूर्ण होतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी असे उपाय आणि सेवा आहेत त्या करायच्या आहेत. या दिवसापासून आपल्याला 24 दिवसांची सेवा आहे ती करायची आहे. ही सेवा करण्यासाठी आपल्याला रोज अगदी 15 ते 20 मिनटं एवढा वेळ आहे तो लागेल. ही सेवा अगदी सोपी आहे. ही सेवा आहे ती कोणीही करू शकतो. ही सेवाला सुरुवात करण्यासाठी आपण फक्त गुरुपुष्यामृत योगावरतीच सुरुवात आहे ती या सेवेची करू शकतो. त्यामुळे आपण उद्यापासून या सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे. ही सेवा केल्याने अखंड लक्ष्मी प्राप्ती आहे ती होते. लक्ष्मीचा अखंड वास आहे तो आपल्या घरामध्ये होतो. त्यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा अतिशय प्रभावी मानली जाते. तसेच दुःख संकटे दूर होण्यासाठी अगदी तुमचा कोणताही प्रॉब्लेम असो, नोकरी लागत नसेल, नवरा चांगला वागत नसेल, तुमचा एखादा व्यवसाय असेल तो जर चांगला चालत नसेल किंवा तुमच्या घरात येणारे जे पैसे आहेत ते टिकत नाहीत किंवा तुमचे पैसे कोणाकडे अडकलेले आहेत ते तुम्हाला मिळतच नाहीत, असे तुमचे कोणत्याही प्रकारचे कितीही अडचणी असू द्या, ह्या सर्व अडचणींसाठी ही सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली सेवा आहे. त्यामुळे ही सेवा आहे ती नक्कीच तुम्ही या गुरुपुष्यामृत योगावरती सुरुवात आहे ती करू शकता. आता ही सेवा सुरू केल्यानंतर जर मासिक धर्म आला तर काय करावे असा प्रश्न प्रत्येकाच्याच मनामध्ये निर्माण येऊ शकतो. घरातील कोणालाही तरी फक्त आपल्याला दिवे जे आपल्याला ह्या सेवेमध्ये आपण सांगणार आहोत दिवे लावण्यासाठी, तर ते दिवे लावण्यासाठी सांगायचे आहेत आणि नंतर 5 दिवसानंतर आपण ही सेवा आहे ती सुरू करायची आहे. अशा पद्धतीने आपण केलं तरी चालेल. पण एखाद्याच्या घरामध्ये म्हणजे जर सुतक जर आलं, कारण हे काय नैसर्गिक आहे, हे कधीही येऊ शकतं, त्याच्यामुळे जर असं जर आलं तर आपण नक्कीच काय करावं, तर काय करायचं आहे, सुतक जर आलं तर आपण ही सेवा आहे ती तेथेच थांबवायची आहे. आपण नंतर ज्यावेळेस पुढच्या वेळेस गुरुपुष्यामृत योग येईल त्यावेळेस ह्या सेवेला आपण नव्याने सुरुवात आहे ती करायची आहे. ही सेवा आपण संकल्पयुक्त आहे ती करायची आहे, म्हणजेच ती लवकर फलित ठरते. त्यामुळे आपण संकल्पयुक्त सेवा ही करावी. ही सेवा करताना अगदी आपण मनापासून करायची आहे. आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते, एवढीही प्रभावशाली सेवा आहे. त्यामुळे आपली इच्छा प्राप्ती करण्यासाठी ही सेवा नक्कीच करावी. पहिल्या दिवशी आपण संकल्प सोडायचा आहे. संकल्प आपण कसा सोडायचा आहे, आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये आपल्याला एक फूल, अक्षदा, थोडंसं पाणी आहे ते घ्यायचं आहे आणि आपण असं बोलायचं आहे की मी आणि आपलं नाव आहे ते सांगायचं आहे, आपलं जे गोत्र आहे तेही सांगायचं आहे. या या गोत्रातील असून मी महालक्ष्मीची अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा तुमचं जे काही कारण असेल, जी काही तुमची अडचण असेल ती देवी मातेला आहे ते आपल्याला सांगायची आहे. आणि यानंतर आपण ही सेवा आहे ती किती दिवसांची आपण करणार आहोत हेही लक्ष्मी मातेला सांगायचं आहे. आणि नंतर ही सेवा आपली निर्विघ्नपणे पार पडावी अशी लक्ष्मी मातेला प्रार्थना आहे ती करायची आहे. आणि नंतर ते पाणी खाली आपल्याला तामणात आहे ते सोडायचं आहे. अशा पद्धतीने आपण संकल्प आहे तो सोडायचा आहे. नंतर आपण या सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे. आता ही सेवा आपण कोणत्या काळामध्ये करू शकतो, तर अतिशय प्रभावशाली जर वेळ जर म्हटलं तर लक्ष्मी घरात येण्याची जी वेळ असते ती म्हणजे प्रदोष काळ. या काळामध्ये आपण जर सेवा केली तर अतिशय उत्तम होईल. जर नाही तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही सकाळी ही सेवा ही आहे ती करू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस ही सेवा तुम्ही केली तरी चालेल. पण अतिशय उत्तम म्हटलं तर प्रदोष काळ आहे, त्या काळामध्ये ही सेवा आहे ती तुम्ही करू शकता. आता ही सेवा करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. ही सेवा करण्यासाठी आपल्याला जास्त काही साहित्य आहे ते लागणार नाही. शुद्ध गाईचं तूपच आपल्याला लागणार आहे. हो, शुद्ध गाईचंच तूप आपल्याला जरी आपल्याकडे नसेल तरी आपण विकत आहे ते आणायचं आहे, आपल्याला नक्कीच मिळेल. आणि त्याचबरोबर आपल्याला ज्या कापसाच्या फुलवाती ज्या आहेत मिळतात त्या आपल्याला त्याचं एक पॉकेट आहे ते आणायचं आहे. फक्त एवढंच साहित्य आहे ते आपल्याला लागणार आहे. आणि एक पंती आहे ते आपल्याला लागणार आहे. पण ती तुम्ही कोणत्याही धातूची आहे ती घेऊ शकता, अगदी मातीची जरी आहे ती जरी घेतली तरी चालेल. आणि यासाठी म्हणजे लक्ष्मी मातेला चांदी खूप आवडतं, त्यामुळे चांदीची जर पंती जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही वापरू शकता, नाहीतर कोणती जरी घरातील आहे तीही वापरली तरी चालू शकते. ही सेवा करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची पूजा मांडणीही करण्याची गरज नाही. आपल्याला ही सेवा करण्यासाठी देवघरासमोर आहे ते बसायचं आहे. पहिल्या दिवशी आपण सेवा सुरू करताना संकल्प तर आपला सोडून झाला की नंतर आपण काय करायचं आहे, ज्या वाती आणलेल्या आहेत त्या आपण तुपामध्ये भिजत आहेत ते ठेवायच्या आहेत. एकदम सगळ्या तुपामध्ये भिजत ठेवल्या तरीही चालू शकतात किंवा तुम्ही पहिल्या दिवशी आपल्याला एकच वात लावायची आहे, त्यामुळे आपण तशा पद्धतीने एकही वात भिजवून घेतली तरी चालू शकते. आणि ती वात आहे ती आपल्याला प्रज्वलित आहे ती करायची आहे. तूप आहे ते आपल्याला बऱ्यापैकी घालायचं आहे, कारण आपली संपूर्ण सेवा होईपर्यंत ती वात आहे ती चालली पाहिजे. आता आपल्याला सेवा काय करायची आहे ते आता पाहूया. आपल्याला सेवा काय करायची आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ आहे ती आपल्याला करायची आहे. यानंतर आपल्याला विष्णू गायत्री मंत्र आहे तो आपल्याला 16 वेळा बोलायचा आहे. ओम नारायणाय हे विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा 16 वेळा बोलायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हाही 16 वेळा बोलायचा आहे. कुबेरांचा जो मंत्र आहे तोही 16 वेळा बोलायचा आहे. नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे तोही आपल्याला 16 वेळा बोलायचा आहे. आणि यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्र आहे ते आपल्याला एकदा म्हणायचं आहे. एवढी ही सेवा आहे ते आपल्याला करायची आहे. ही सेवा करण्यासाठी आपल्याला अगदी 15 ते 20 मिनिटं एवढा रोज कालावधी आहे तो लागणार आहे.
ही सेवा करण्यासाठी तुम्हाला हे जे सर्व मंत्र जे आहेत किंवा हे स्तोत्र आहे ते तुम्हाला स्वामींचं जे आपलं नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्यामध्ये आपल्याला नक्कीच मिळून जातील किंवा तुम्ही यूट्यूबवरती सर्च केले तरीही चालू शकते. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता आपल्याला काय काय सेवा करायची हे माहीत झाले, पण आता सेवा कशी करायची? आपल्याला पहिल्या दिवशी एक वात आहे ती लावायची आहे आणि हे सर्व मंत्र आहेत ते आपल्याला व्यवस्थितपणे म्हणायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी 2 वाती लावायच्या आहेत, तिसऱ्या दिवशी 3 वाती लावायच्या आहेत. तुम्ही त्या एकाच पंतीमध्ये लावल्या तरी चालतील किंवा सेपरेट अशा पंती जरी लावल्या तरी चालू शकतो. तुमची जशी इच्छा असेल तसं तुम्ही करू शकता. आपल्याला चौथ्या दिवशी 4, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 6, सातव्या दिवशी 7, आठव्या दिवशी 8, नवव्या दिवशी 9, दहाव्या दिवशी 10, अकराव्या दिवशी 11 आणि बाराव्या दिवशी 12. बाराव्या दिवशी 12 झाले की 13व्या दिवशी आपल्याला 12च वाती घ्यायच्या आहेत. म्हणजे 12व्या दिवशी आणि 13व्या दिवशी आपल्याला 12-12 वाती घ्यायच्या आहेत. आणि नंतर 14व्या दिवशी आपल्याला 11 वाती असं उतरत्या क्रमाने यायचं आहे. 15व्या दिवशी 10 वाती असं आपल्याला उतरत्या क्रमाने येते. 24व्या दिवशी आपली एकच वात येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. आणि हे जे स्तोत्र मंत्र आहे ते आपल्याला रोज अशा पद्धतीने म्हणायचं आहे. इतकीच ही सेवा आहे, साधी सिंपल सेवा आहे. आता ह्याची जी आपली जी वात विझल्यानंतर जी काजळी निर्माण होणार आहे त्या काजळीचं आपण काय करायचं? ही काजळी आहे ती आपण रोजची रोज टाकून द्यायची नाही. ही काजळी आहे ती आपल्याला एकदम सगळी आहे ती रोज ती विजली, थंड झाली की आपल्या डबीमध्ये एका साईडला काढून ठेवायची आहे. असे आपण संपूर्ण 24 दिवसाची ज्या संपूर्ण वातींची जी काजळी आहे ती एकत्रित ठेवायची आहे. आणि शेवटी आपला 24वा दिवस झाल्यानंतर आपण नंतर 25व्या दिवशी त्याचं विसर्जन आहे ते आपल्याला करायचं आहे. ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन करू शकता किंवा एखाद्या निर्मल्याच्या ठिकाणावरती तुम्ही टाकू शकता किंवा एखाद्या झाडाच्या बुडक्यामध्येही ते टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला ते करायचं आहे. ही एवढी प्रभावशाली सेवा आहे, खरंच खूप प्रभावशाली सेवा आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने ही जर सेवा जर केली तर तुम्ही जी काही मनात इच्छा धरचाल, जी काही तुमची इच्छा असेल तर ती फलित ठरणार म्हणजे ठरणारच. एवढी प्रभावशाली ही सेवा आहे. खूप आत्तापर्यंत दादा ताईंनी ही सेवा केलेली आहे आणि त्यांना खरंच अशा पद्धतीचा जो रिझल्ट आहे तो मिळालेला आहे. ही सेवा मीही केलेली आहे. खूप छान अशी उत्तम अशी सेवा आहे. ही सेवा नक्कीच करून पहा, कारण कोणतीही सेवा केल्याशिवाय त्याचा अनुभव घेतल्याशिवाय आपल्याला नक्कीच कळत नाही. आपल्याला ही स्वामी समर्थांच्या केंद्रातून सांगण्यात आलेली ही सेवा आहे, त्यामुळे ही सेवा नक्कीच करून पहा. श्री स्वामी समर्थ.